Isolation झोनच्या 3 शिलेदारांनी सह्यमंडलातील अलंगड, मदनगड व कुलंगड हे 3 बलाढ्य किल्ले सन 2012च्या ऐन मे महिन्याच्या रनरनत्या उन्हात अवघ्या 9 तास 34 मिनिटात पूर्ण केले. शनिवार दिनांक 21 मे रोजी अलंगडाच्या पायथ्याशी असलेल्या संपत ढवळेच्या सापापासून सकाळी 5:45 वाजता चढाईला सुरुवात केली. अरुण सरांच्या मार्गदर्शनाखाली Suraj मालुसरेने अलंगडाची 45 फुटांची कातळ भिंत लीलया सर केली. सिद्धार्थ वराडकरने त्याला बिले दिला. वर चढून त्यांनी धावतच अलंगचा माथा गाठला. सकाळी 8 वाजताच ते अलंगच्या माथ्यावर जाऊन पोहोचले. सकाळी बरोबर 10 वाजता त्यांनी मदनगडाचे शिखर सर केले. मदनगडावरून खाली उतरून अवघ्या एका तासात त्यांनी मदनगड ते कुलंगडचा लांब लचक ट्रॅव्हर्स पूर्ण केला. 1 वाजता ते कुलंगडच्या माथ्यावर जाऊन पोहोचले. कुलंगड उतरून दुपारी 3 वाजून 19 मिनिटांनी ते संपत ढवळेच्या झापापाशी जाऊन पोहोचले. अवघ्या 9 तास 34 मिनिटातच त्यांनी AMK sir केला. हे तीनही किल्ले एवढ्या कमी वेळेत करणारे ते पहिले मानकरी ठरले. अर्थात त्यांचा हा विक्रम केव्हा ना केव्हा मोडणारच होता, पण कोण मोडतो याची साहसी प्रेमीमध्ये भारी उत्सुकता होती. लोणावळा ते भीमाशंकर ते खांडस 62 किलोमीटर Mountain trail run एकट्याने म्हणजे सोलो यशस्वीरित्या पूर्ण केल्यामुळे सूरजचा कॉन्फिडन्स खूपच वाढला होता. इतकी वर्ष सुप्तावस्थेत राहिलेल्या त्याच्या एका स्वप्नाने आता मात्र उसळी घ्यायला सुरुवात केली आणि त्याने त्याची इच्छा अरुण सरांकडे बोलून दाखवली. सर, मला AMK एका दिवसात मारायचा आहे, पण एकट्याने, सोलो. सर म्हणाले, वा रे पठ्ठ्या, असे काहीतरी करणारेच मावळे मला हवे आहेत, तयारीला लागा. 2018च्या एप्रिलची 20 तारीख नक्की झाली. पहाटे 4 वाजता उठून तयारीला सुरुवात झाली. सूरज 6 वाजता चढाईस सुरुवात करणार होता, पण त्याआधी 5 वाजताच मनीष व भक्ती अलंगडाकडे निघाले. त्यांना सूरज अलंगची 45 फुटांची भिंत कोणाचीही मदत न घेता एकट्याने कसा काय चढणार याची उत्सुकता होती. त्याची खास शूटिंग काढण्यासाठी ते पहाटे 5 वाजताच निघाले होते. सूरजने ठरल्याप्रमाणे सकाळी 6 वाजून 8 मिनिटांनी चढण्यास सुरुवात केली. अलंगच्या भिंतीपाशी तो अवघ्या तासाभरातच पोहोचला. याआधी सूरजने हा कातळकडा अनेक वेळा सर केला होता, पण आजची बाब काही औरच होती. यावेळी त्याला ही 45 फुटाची उभार भिंत एकट्याने चढायची होती. यावेळी त्याला कोणीही बिले देणार नव्हता, मार्गदर्शनही करणार नव्हता वा मदतही करणार नव्हता. सूरजने आपल्या सॅकमधून दोर, हार्नेस, प्रस्तरारोहणाचे शूज, क्युडी, गिगरी आदी चढाईचे साहित्य काढले. नटून थटून त्याने चढाईला सुरुवात केली. त्याच्यापासून काही अंतर राखून मनीष व भक्तीने छायाचित्रणाला सुरुवात केली.
गिगरी वापरून एकट्याने चढाई करतानाचे तंत्र काही वेगळेच असते. यात प्रस्तरारोहकाचा स्वतःवर तसेच तो वापरीत असलेल्या साहित्यावर पूर्ण विश्वास असावा लागतो, तरच त्याला चढाई करणे शक्य होते. इतक्या वर्षाच्या अनुभवातून सूरजमध्ये तो विश्वास अगदी ठासून भरला होता. त्यामुळे आयुष्यात जरी तो प्रथमच अशी सोलो चढाई करीत असला तरी त्याच्या चेहऱ्यावर भीतीचा लवलेशही दिसत नव्हता. अल्पावधीतच सूरजने अलंगची 45 फुटाची कातळभिंत कुठेही न घसरता लीलया सर केली. अखेरच्या बोल्टमध्ये दोर फिक्स करून उरलेला दोर तिथेच सोडून त्याने भरभर अलंगच्या पायऱ्या चढायला सुरुवात केली. माथ्यावर पोहोचल्यावर मात्र तो धावतच अलंगच्या शिखराकडे निघाला. अल्पावधीतच वाटेतील गुहा ओलांडून पाण्याची टाकी मागे सारीत तो अलंगच्या सर्वात उंच शिखरावर जाऊन थडकला. त्याने मोबाईलच्या घड्याळात बघितले. सकाळचे 8 वाजून 29 मिनिटे झाली होती. त्याचा आनंद गगनात मावेना झाला. पण इथे आनंद व्यक्त करायला अजिबात वेळ नव्हता. अजून 2 किल्ले सर करावयाचे होते. अलंगच्या शिखरावर सेल्फी काढून त्याने धावतच उतरायला सुरुवात केली. रॅपलिंग करीत व चढाईच्या वेळी अडकवलेली किवडी काढीत तो खाली उतरला व दोर खाली खेचून त्याने सर्व साहित्य आपल्या पाठपिशवीत भरले आणि सूरज सुटला. आता थेट मदनगडाच्या 35 फुटी प्रस्तर भिंतीपाशी पोहोचूनच श्वास घ्यायचा.
सकाळी 10:11 त्याने मदनगडाची प्रस्तर भिंत गिगरीच्या साहाय्याने सर केली. अर्थात इथे तो एकटाच होता. अवघ्या 17 मिनिटातच तो मदनच्या शिखरावर जाऊन पोहोचला. सेल्फी घेऊन तो निघाला.
Kulangad. You can see here also, bhai. This is Alangad.
Alang मदनच्या कोलमध्ये तो 11:02 पोहोचला. मदनच्या डाव्या अंगाने वळसा घालीत 11:35 तो कुलंगगडाच्या कातळाला जाऊन भिडला. 12:12 तो कुलंगगडाच्या अंतिम शिखरावर जाऊन थडकला. वाह, अवघ्या 6 तासातच पठ्ठ्या कुलंगच्या माथ्यावर जाऊन थडकला होता. आता परतीचा प्रवास सुरू झाला. पांडुरंगाच्या झापापाशी सूरज पोहोचला तेव्हा दुपारचे 1:38 झाली होती.
हे तीनही किल्ले अवघ्या 7 तास 29 मिनिटात सर करून सूरजने गिर्यारोहण वर्तुळात एक नवीन विक्रम प्रस्थापित केला.